आजची आसपान संकट आहे कारण तालुक्याची सरासरी चार शेममीटर आहे आणि चोवीस तासात दोनशे शेममीटर पाऊस झाला आता या सगळ्या व्यवस्था आपल्याला अपुऱ्या पडतात काही ठिकाणी अतिक्रमणामुळे अडचण झालेली आहे शेतकऱ्यांची ग्रामस्थांची पण आता यंत्रणापूर्ण सतर्क आहेत पुरामध्ये काही गाडी घात त्यामुळे काही लोक एक दोन लोक वाहून गेलेत वगळता मात्र अन्य ठिकाणी अशी काही जीवितहानी झाली नाही आहे त्यामुळे ताबडतुबीनं जिथे आवश्यक त्या ठिकाणी बोटीचा वापर करावा तिथे आता एनडीआरएफचे काही जवान आलेले आहेत त्यांचा त्यांची मदत घ्यावा सूचना दिलेल्या आहेत स्थानिक ग्रामस्थ प्रमाणात मदत करत आहेत त्यांची ते फार मोठी होते प्रशासन काही एकटा काही करू शकणार नाही स्थानिक लोकांच्या मदतीशिवाय शक्य नाही म्हणून सगळ्या स्थानिक नागरिकांना आम्ही आवाहन करतो जेवढे आमच्या जेवढे शासनाला मदत करता येईल तेवढा प्रयत्न करावा आणि हे आसमानी संकट आहे पण निश्चितपणे आम्ही त्याच्यावर मात करू त्याच्यामध्ये काही संधी नाही